सर्वप्रथम बी ए smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. प्रत्येक महिन्यासाठी शाळेतील सर्व समित्यांचे प्रोसिडिंग लेखन, त्यातील विषय यावर आपण सविस्तर व्हिडिओ तयार करतो. अशा अनेक व्हिडिओमध्ये भरपूर लोकांनी कमेंट केले होते की इतर ज्या सर्व समित्या आहेत त्यांची पुनर्रचना, त्यांचे निकष, सदस्य संख्या इत्यादी विषयावर आधारित व्हिडिओ तयार करा. या अनुषंगाने आजचा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक निर्गमित केले होते. त्या परिपत्रकानुसार शाळेमध्ये म्हणजे कोणत्याही व्यवस्थापन समितीची शाळा असो, अशा सर्व शाळा मिळून एकूण पंधरा समित्या कार्यरत होत्या. पण या परिपत्रकानुसार आता शाळेमध्ये फक्त या चार समित्या कार्यरत राहणार आहे. थोडक्यात त्या सर्व समित्यांचे जे विषय होते ते सर्व विषय आता या चार समित्या अंतर्गत घेतले जाणार आहेत. मग या चार समित्यांची रचना कशा पद्धतीने करायची, चार समित्या कशा पद्धतीने गठीत करायचे, सदस्य संख्या किती असायला हवी आणि यांचे बैठक कोणत्या महिन्यात किंवा महिन्यातून किती वेळेस घ्यायची याविषयी संपूर्ण माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी सर्वात अगोदर आपण विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती याविषयी माहिती घेऊया. सदर समितीचा उद्देश इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि शाळेतील भौतिक सुविधांचा विकास करणे हा आहे. सदस्य संख्या. सदर समिती ही दर दोन वर्षांनी पुनर्गठित करायची आहे. बैठक महिन्यातून किमान एक वेळेस, म्हणजे प्रत्येक महिन्याला सदर समितीची एक बैठक घ्यायची आहे. सदर समितीमध्ये हे जे सहा समित्या आहेत या सहा समित्या विलीन करण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थी सुरक्षा समिती, तक्रार पेटी समिती, शाळा बांधकाम समिती, परिवहन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती. मित्रांनो, आता तक्रार पेटी याविषयी आपल्या शाळेमध्ये कोणतेही मुद्दा असेल किंवा एखादा विषय असेल किंवा तक्रार असेल ते सर्व आता विद्यार्थी सुरक्षा व भौतिक विकसन समिती या अंतर्गत तो विषय आपल्याला मांडायचा आहे. आता त्यासाठी सेपरेट समिती कार्यरत राहणार नाही. याच पद्धतीने बांधकाम आणि परिवहन समिती अंतर्गत सुद्धा सर्व विषय आता सदर समितीत घ्यायचे आहेत. सदर समितीची रचना पाहूया आपण. सर्वात अगोदर गाव पातळीवर असेल तर सरपंच आणि शहर पातळीवर असेल तर नगरसेवक किंवा त्या अनुषंगाने आपण अध्यक्षाची निवड करायची. ओके. त्यानंतर स्थानिक प्राधिकरणाने निवडून आलेले प्रतिनिधी, स्थानिक प्राधिकरण सदस्य शक्यतो महिला प्रतिनिधी घेण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर शाळेत शिक्षकांमधून निवडलेले एक शिक्षक प्रतिनिधी, स्थानिक शिक्षक तज्ज्ञ, बालविकास तज्ज्ञ किंवा समुपदेशक यापैकी एक सदस्य, आरोग्य सेवक, आशा सेविका यापैकी एक, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पोलीस पाटील, डॉक्टर, वकील, माजी विद्यार्थी दोन सदस्य घ्यावेत. पालक पैकी तीन पालक हे सदस्य म्हणून घ्यावेत. व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती दोन, केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी एक आणि मुख्याध्यापक हे सदस्य सचिव म्हणून काम पाहतील.
या पद्धतीने आपल्याला सदर समितीची रचना करायची आहे शाळेमध्ये. ही सदर रचना करत असताना हा जो परिपत्रक आहे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस या परिपत्रकाचा संदर्भ आपल्याला घ्यायचा आहे आणि सदर समितीची रचना आपल्या शाळेमध्ये करायची आहे आणि इथून पुढं प्रत्येक महिन्याला या समितीची सभा आपल्याला घ्यायची. या समिती अंतर्गत जे विषय असतील, इतिवृत्त लेखन कशा पद्धतीने करायचे, या चॅनलवर प्रत्येक वेळेस आपल्याला व्हिडिओ तयार करून मिळणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून आपल्याला प्रत्येक व्हिडिओ मिळत जाईल. ओके, त्यानंतर पुढील समिती घेऊया आपण, महिला तक्रार निवारण समिती. राज्यातील सर्व शाळांमध्ये महिला लैंगिक छळापासून संरक्षण करण्यासाठी शाळा स्तरावर शासन निर्णय एकोणावीस जून दोन हजार चौदा व अकरा सप्टेंबर दोन हजार चौदा नुसार महिला तक्रार निवारण समिती गठन करण्याबाबत जाहीर करण्यात आलेले आहे. शालेय स्तरावर सदर समितीची रचना कशा पद्धतीने करायची, तर शाळेतील महिला शिक्षिका एकापेक्षा जास्त महिला असेल तर सिनियर शिक्षिका ही अध्यक्ष म्हणून घ्यावी. जर शाळेत महिला शिक्षिका नसतील तर शाळेपासून नजीकच्या शाळेतील महिला शिक्षिका घ्याव्यात. त्यानंतर सामाजिक कार्याचा अनुभव असलेली कर्मचारी, शिक्षिका किंवा शिक्षक, कायद्याचे ज्ञान असलेले कर्मचारी, शिक्षक, शिक्षिका, महिलांच्या प्रश्नांची बांधील असलेले अशासकीय संघटना, उदाहरणार्थ महिला बचत गट किंवा स्वयंसेवी संस्था यातील एक सदस्य म्हणून घ्यायची. शाळेतील शिक्षक महिलांना प्राधान्य द्यावे, नसेल तर पुरुष घ्यावा. जर शाळेत शिक्षक उपलब्ध नसतील तर शाळेच्या नजीकच्या अंगणवाडी सेविका सदस्य सचिव म्हणून कार्य पाहतील. शाळेतील सर्व सदस्यांपैकी किमान पन्नास टक्के महिला सदस्य असणे बंधनकारक आहे. शाळेचे मुख्याध्यापक कार्यालय प्रमुख असल्याने वरील सर्व अध्यक्ष व सर्व सदस्यांची नियुक्ती ते करतील. सदर समितीत व सदस्यांचा कार्यकाळ हा तीन वर्षाचा राहील. म्हणजे ही जी समिती आहे ही एक वेळेस आपल्या शाळेमध्ये जेव्हा आपण तयार करू तेव्हा ती तीन वर्षापर्यंत काम पाहिल, त्यानंतर मग आपल्याला परत तिची पुनर्रचना करायची आहे. समितीचे अध्यक्ष किंवा सदस्य काही कारणास्तव दोषी आढळल्यास त्यांची नियुक्ती रद्द करून नवीन नियुक्ती करता येईल. या पद्धतीने आपण याचा स्क्रीनशॉट काढू शकतात किंवा सदर पी डी एफ आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिली जाईल, आपण लिंकद्वारे डाउनलोड करू शकतात. ओके, त्यानंतर पुढील समिती घेऊया आपण, सखी सावित्री समिती. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुला-मुलींच्या सुरक्षतेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी विविध स्तरावर सखी सावित्री समिती तयार करणे दिनांक दहा तीन दोन हजार बावीस रोजी शासन निर्णयानुसार जाहीर करण्यात आलेले आहे. बालहक्क संरक्षण कायद्यानुसार सर्व बालकांच्या हिताचे व हक्काचे रक्षण करणे अभिप्रेत आहे. मग ते घर असो, शाळा असो किंवा समाज असो, त्यात मुलांना मुलींना सुरक्षित व बालस्नेही वातावरण मिळावे, तसेच त्यांचे सामाजिक भावनिक अध्ययन उत्तम रीतीने व्हावे यासाठी शासनाने ही समिती गठीत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सदर समिती गठीत करताना तिची रचना कशा पद्धतीने असणार आहे ते पाहूया.
शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष या समितीमध्ये अध्यक्ष असतील. त्यानंतर शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी सदस्य म्हणून काम पाहतील. समुपदेशक, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी घ्यावं. अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य महिला प्रतिनिधी घ्यावा. पालकपैकी सुद्धा महिला प्रतिनिधी सदस्य म्हणून घ्यावा. शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी दोन विद्यार्थी आणि दोन विद्यार्थिनी असे सदस्य म्हणून घ्यावेत. आणि त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक हे सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. ही समिती एकूण तेरा सदस्याची राहील. त्यानंतर सर्वात महत्त्वाची आणि सर्वात प्रमुख समिती म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती. यात किमान बारा व कमाल सोळा सदस्य असतील. या व्यतिरिक्त मुख्याध्यापक हे सदस्य सचिव म्हणून काम बघतील. या समितीमध्ये एकूण पंच्याहत्तर टक्के सदस्य हे पालक असतील. म्हणजे आपल्या शाळेमध्ये जे दाखल झालेले विद्यार्थी त्यांचे पालक हे पंच्याहत्तर टक्के असणं अनिवार्य आहे. समितीतील एकूण सदस्यांपैकी पन्नास टक्के सदस्य हे महिला असायला हवेत आणि पालक सदस्यांमधूनच एक अध्यक्ष आणि उपाध्यक्ष अशी निवड केली जाईल. सदर समितीचे दर दोन वर्षांनी पुनर्गठन करण्यात येईल. सदर समिती दोन वर्षानंतर परत तयार करायची आहे. शालेय विद्यार्थी संख्येनुसार आपापल्या समितीची रचना ठेवता येणार आहे. यासाठी आपण या समितीचे तीन नमुने तयार केलेले आहेत. म्हणजे आपली विद्यार्थी संख्येनुसार आपण समितीत एकूण तेरा सदस्य घेऊ शकतात, पंधरा घेऊ शकतात किंवा सतरा सदस्य घेऊ शकतात. त्या अनुषंगाने महिला किती असाव्यात, त्यानंतर मग पालक सदस्य किती असावेत आणि इतर सदस्य जे ते किती घ्यावेत. त्यासाठी सर्वात अगोदर आपण तेरा सदस्य असलेले शालेय व्यवस्थापन समितीचा नमुना पाहिलेला आहे. या ठिकाणी सदस्यांचे नाव येईल. इथं बघा आपल्याला एकूण अनुक्रमांक एक ते नऊ पर्यंत हे पालक सदस्य आहेत, त्यापैकी एक अध्यक्ष आणि एक उपाध्यक्ष आहे. त्यानंतर मग स्थानिक प्राधिकरण सदस्य, शिक्षक प्रतिनिधी सदस्य, पालक सभेत निवडलेले स्थानिक शिक्षण तज्ज्ञ, बाल विकास तज्ज्ञ सदस्य आणि मुख्याध्यापक हे सदस्य सचिव असतील. त्यानंतर विद्यार्थी संख्या आपली जास्त असेल तर त्या अनुषंगाने आपण पंधरा सदस्याची शालेय व्यवस्थापन समिती तयार करू शकतात. यात एकूण अनुक्रमांक एक ते अकरा सदस्य हे पालकातनं घ्यायचे, त्यापैकी एक अध्यक्ष असेल आणि एक उपाध्यक्ष असणार. आणि स्थानिक प्राधिकरणपासून तर मुख्याध्यापकपर्यंत इथं सर्व दिलेलं आहे. ओके, आपण स्क्रीनशॉट काढा जेणेकरून आपल्याला पाहून पाहून सर्व समितीची रचना करता येईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलीच आहे. त्यानंतर सतरा सदस्य असलेली शालेय व्यवस्थापन समिती. आपला पट खूपच जास्त असेल, आपल्याला पालक संख्या जास्त घ्यायची असेल तर आपण एक ते तेरा पालक सदस्य म्हणून घेऊ शकतात. त्यापैकी एक अध्यक्ष आणि एक उपाध्यक्ष असेल आणि बाकी हे चार सदस्य म्हणजे एक सदस्य सचिव आणि इतर तीन स्थानिक प्राधिकरण, शिक्षक प्रतिनिधी किंवा पालक सभेतील शिक्षण तज्ज्ञ हे असणार आहेत. ओके, या पद्धतीने आपण आपल्या शाळेमध्ये सर्व समित्यांची रचना करायची आहे. सर्व रचना करत असताना आपल्याला सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस या शासन निर्णय याचा अवलंब करणं अनिवार्य आहे. तो रेफरन्ससाठी ठेवा आणि इतर समिती तयार करा. यापुढे शाळेत फक्त चार समित्या कार्यरत राहणार आहे. या प्रत्येक समितीचे इतिवृत्त दर महिन्याला आपल्याला आमच्या चॅनलमार्फत मिळणार आहे. आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आपल्याला आपोआप नोटिफिकेशन मिळत जाईल. सदर पी डी एफ अंतर्गत ही सर्व माहिती संकलन करण्याचे कार्य शिक्षक मित्र नगर समूह यांनी केलेलं आहे. त्या अंतर्गत जेवढे मित्र परिवार आहेत त्या सर्व मित्र परिवाराचे मी आभार व्यक्त करतो आमच्या चॅनलच्या वतीने, जेणेकरून हा सर्व संकलन डाटा आपल्यापर्यंत पोहोच झाला. ओके, अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोच व्हावे म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. प्रत्येक समितीचे इतिवृत्त लेखन सर्व विषय आपल्याला दर महिन्याला मिळत जातील. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.